न्यायालयाचा अवमान झाला असं त्यातलं दिसतंय आणि अवमान याचिका दाखल होऊ शकते हे सुद्धा अजित पवारांनी कारण क्या ह्याचा त्रास सुनील तटकरेंना होणार नाही ह्याचा त्रास अजित पवारांना होणार आहे कारण त्या केसेस शरद पवार वर्सेस अजित पवार सुनील टटकरे इज नॉट अ पार्टी त्यांनी काढलेलं जे इन्स्ट्रक्शन्स होते ते सुद्धा कोर्टाने अमान्य केले सांगितलं राष्ट्रीय पातळीवरच्या माणसाने हे काढवलं तुम्ही तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्रपुरचे मर्यादितात तेव्हा अजित पवारांना धोक्याचा विचार आहे की सबसे मस्ती चलती आहे सुप्रीम से नाही चलती सगळ्या अवमान याचिका साहजिक साहजिक आहे आम्ही त्यांना कळवतोय की हे नको करू हे नका करू हे नका आपण पण दिवस काढले आहेत हवामान याचिकेमध्ये एखादा जर फटका आला ना तो तो फार दूरगंभीर असतो अवमान याचिकेमध्ये लोक तीन तीन महिने दोन दोन महिने जेलमध्ये जाऊन बसले एवढी अवमान याचिका गंभीर असते आता त्यांचे एवढे मोठे मोठे वकील आहेत जे एका वेळेस पन्नास पन्नास लाख रुपये घेतात एकदा उभा राहायला असे तीन तीन पाच पाच वकिलांची टोळी असते आमचा एकच वकील असतो अभिषेक सांगली त्यांच्याकडे पाच वकील असतात त्या पाच वकिलांना हे जर समजू शकत नसेल म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाला हे समजत आहे सर पवारांना या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया त्यांनी एकदाच सांगितलं ना जितेंद्र जो बोलतो तेच पक्षाची भूमिका असते अजून मी किती वेळा सांगतो परंतु असं माझं म्हणणं नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनीच ते सांगितलं त्याच्यामुळे सर महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून देखील काय पण आज तुम्ही होतात नाही ते नाही पण राष्ट्रवादीकडे सात जागांची म्हणजे अजित पवारांनी सात जागांची मागणी भाजपकडे केलेली होती अजित पवारांनी अठ्ठेचाळीस जागांची मागणी करावी अमित शहा त्यांना द्यावी आमचं काही म्हणणं नाही फक्त त्यांना अपॉइंटमेंट द्यावी एवढं माझं मत आहे की त्यांना अपॉइंटमेंट द्यायला परंतु सात जागांचा दावा केला तो कुठेतरी घसरताना पाहायला मिळतो आता चार जागा एकदा सांगतो मला काय करायचंय आपल्या खाली काय जळते ते बघा दुसऱ्याच्या खाली जायला बघायला जाऊ नका ना आपल्याला सवयच नाही दुसऱ्यामध्ये बोलायची आपण आपल्या आपल्या आपली कुस्ती आपण आहोत महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटपाचं घोडं अडलेलं आहे तुम्ही आग्रही आहात की तुमचं तुमचं जे उमेदवार आहे त्याच्यामध्ये सगळ्या जागा फायनल होतील आणि आपल्याला कळेल उद्या यादी प्रसिद्ध होईल तुम्हाला तेच सांगितलं ना की उद्या साहेब फायनल पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत आणि साहेब उद्या अंतिम करतील मी कोण उद्या यादी जाहीर होईल मग आमची यादी उद्या दुपारीच आहे परंतु उद्या ठाकरे गट आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी शरद पवार एकत्रित पत्रकार परिषद घेऊन ह्या सगळ्या काही जागा आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या तर रिलीज करणार आहेत का नाही आता उद्या आम्ही कुठल्या जागा मागितल्या होत्या कुठल्या जागा दिल्या गेल्या आहेत हे अंतिम शरद पवारांच्याकडेच यादी आहे ना माझ्याकडे तर नाही आहे त्यामुळे साहेब उद्या पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत पार्लमेंटरी बोर्ड हे ह्या पक्षाची निवडणुकीच्या बाबतीतली सर्वोच्च बॉडी असते त्या सर्वोच्च बॉडीकडनं संमती मिळेल आणि पवार साहेब त्याच्यावर सही करतील आणि प्रकरणच्या वंचित मानकरांना या निमित्तानं काय अभान करा ज्या पद्धतीनं तुमच्याकडे येत होते ते आणि सात सातत्यानं बैठका होत होत्या आणि अचानक माहितीतून तेवढीच जागा मिळाली त्यांचं त्यांचं म्हणणं होतं की मला मी इकडं दोन जागा माहिती होत्या महाविका मात्र मला माहिती एक जागा मिळाली त्यांनी महाविकास आघाडीत एकच जागा मागितली होती होतो आम्ही एक जागा द्यायचं प्रबुधन केलं होतं पण आता त्यांची इच्छा ते नाराज आहेत असं वाटतंय का मला त्याच्यावरून नाराज सगळं बोलणं झालं होतं सगळं टीव्ही सा वर सांगायचं नसतं पण तरी मी एवढं सांगू शकतो की पवार साहेबांनी त्यांना ग्वाही दिली होती आणि ते स्वतःच कबूल करत आहेत टी व्हीवर त्यांची एक मुलाखत आहे की माडा काय त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल कोणी आणली असेल काय झालं असेल हे काय मला माहीत नाही त्यांच्या ते, ते सांगत होते माझ्याकडे बिलकुलच पैसे नाही आहेत त्यामुळे काय झालं असेल कळत आहे कळत नाही मला नाही कळत आलं पाहिजे कारण माझ्याकडे देशाचा असं मी आज पण म्हणे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची असेल तर प्रकाश आंबेडकर आम्हाला साथीदार म्हणून हवेच आहे हवेच आहे तुम्ही लक्षात घ्या बोलल्या आहेत खावा कोणाचं पण मटण पण दावा तुटवारीचं मटन का बोलल्या तुमचं बोलल्या अरे असं शर्मिला पवारांची भूमिका पेक्षा की बेच्या म्हणजे त्या वहिनी कधी राजकारणात नाहीत काय नाही आहेत पण त्यांना भूमिका पटली नाही म्हणून त्या बोलत ते म्हणजे त्यांचे यजमान श्रीमंत श्रीनिवास पवार बोलले आम्ही कोणी ह्या विषयावर बोललो पण नाही ते त्यांचं त्यांचं आहे ते बघतील कशाला मध्ये मध्ये पडतात हे मला कळत नाही मिटकरी त्या श्रीनिवास पवारांवर बोलले कोणी अजून मी तर श्रीनिवास पवारांचं नाव पण नाही घेतो आज पहिल्यांदा घेतलं जेव्हा तुम्ही शर्मिला वहिणींचं नाव घेतात